गिरिदुर्ग पन्हाळ्या माझी अडकला वाघ दख्खनचा, भवताली वेढा पडला सिद्धीचा फाजलखाचा. शिवबाचा निश्चय ठरला ती कोंडी फोडायाचा. पर्वतापरी धैर्याचे, सागरापरी शौर्याचे, निवडले मराठे साचे, सेनापती केला बाजी पावनखिंडीचा गाझी. 40,000 गोट त्या गोटामधुनी जाणे, ही गोष्ट नव्हे सामान्य तळहातावर शिर घेणे. धैर्याच्या शिखरावरती शौर्याचे चढले लेणे. त्या काळोख्या रातीत परवलीची खूण कथित, शिवपथक निघे चौकीत, प्रभू सन्निध चालवी बाजी पावनखिंडीचा गाझी. निघताच पाय बाहेर सर्पाच्या विळख्यामधुनी, मारिल्या हयांना टाचा खेळण्याकडे वळवोनी, टापांनी सावध झाला धावला शत्रू मागोनी. सुटकेची धाव शिवाची, पकडीची धाव अरीची, चालली दौड शर्थीची, फुरफुरे अंतरा माझी पावनखिंडीचा गाझी. खिंडीच्या तोंडाजवळ जाहली लगट यवनांची, स्वामी भक्ती गदगद बोले हिरडसच्या कुलवंताची. आपण जा पुढती राया अडवितो लाट वैऱ्याची. शेवटचे मुजरे झाले, माऱ्याचे मोर्चे ठरले, मावळे टपोनी बसले, राखाया सजला बाजी पावनखिंडीचा गाझी. घेईन सूड जनकाचा द्वेषाने या भरलेला, फाजलखा घोडदळांच्या टापांना उडवित आला. वदनावर विलसत होत्या भ्रुकुटीच्या नर्तन लीला. शिरला खिंडी तरी साला, धडकल्यावरून जय झाला, आगीचा पाऊस झाला, रंगवी शैलवनराजी पावनखिंडीचा गाझी. कुणी तुर्गावरती निजला, कुणी तुर्गा खाली पडला, अवसान घातकी घोडा चढत्या घोड्याला भिडला, घोड्यावर पडले प्रेत, प्रेतावर घोडा पडला. जयजालांच्या फैरींचा गजब दोन्ही बाजूंचा, मांडून डाव पैजेचा, रंगला प्रभूच्या काजी पावनखिंडीचा गाझी. दो प्रहर झाली झुंज प्रखर त्या शक्तिमंतांची, रेटून सारिली मागे सेना आदिलशाहीची. प्रभुवीर नरोत्तम धीरा धन्यकूस तव जननीची. जोवरी महाराष्ट्राचा इतिहास शौर्यवीरांचा, तोवरी अमरबासाचा तू रणकुंडाचा याजी पावनखिंडीचा गाझी. देशाच्या कार्यी पडले बाजीचे अर्धे लोक, खानाला 5000 सेनेचा घडला शोक. जाहली प्रतिज्ञा वंध्या पाऊल न शिरले एक. आला जो त्वेष मनाला रिपुकरी पुढे तोफाला, आरंभ होय वृष्टीला चळलान अग्नीच्या तेजी पावनखिंडीचा गाझी. हा तिसरा हल्ला होता मर्दुमकीच्या शर्थीचा, येथेच खरा बाजीचा पोवाडा चिरकीर्तीचा, येथेच उमटला लेख तेजस्वी महाराष्ट्राचा.
तोफांच्या मारगिरीत शिरताच यवन बारीत, धडकला पुढे जोमात, नरमुंडांनी महिपूजी पावनखिंडीचा गाझी. मर्दाच्या आयुष्याची मर्यादा हा हा सरली, तोफेची चमक उडाली, हृदयाला जाऊन भिडली. उलथून पडता बाजी तनु एकाने सावरली. मजकडे नका कुणी पाहू, बाहूला भिडवा बाहू, रिपू शकेन पुढते जाऊ, बोली विन्मुख नभा आजी पावनखिंडीचा गाझी. लागले गडाशी डोळे, घुटमळला प्राण गळ्यात, पोचला धनी की नाही तळमळ ही एक मनात. गगनाच्या गाभाऱ्यात जाहले खुणेचे बार, कर्तृत्व जाहले सफल, जीवितही झाले सफल. अंतीचे वधूनी बोल, पहुडला रणाच्या शेजी पावनखिंडीचा गाझी.